नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या रविवार स्पेशल millet च्या रेसिपीमध्ये दीपावली विशेष नाचणीची चकली कशी करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, चवीला एकदम मस्त लागते, एकदम पौष्टिक अशी ही चकली तयार होते, त्याचबरोबर एकदम खमंग आणि खुसखुशीत लागते. तर या अगोदर सुद्धा मी तुम्हाला रविवार स्पेशल millet च्या रेसिपीमध्ये ज्वारीची चकली कशी करायची, ज्वारीची चकली भाजणी कशी करायची ते दाखवलेलं आहे. या अगोदर मी तुम्हाला बऱ्याचशा चकलीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. गव्हाची चकली आहे, त्याचबरोबर ताकातली चकली आहे, पारंपरिक तांदळाची चकली आहे, अशा खूप साऱ्या रेसिपी चकलीच्या या अगोदर मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या रविवार स्पेशल millet च्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला नाचणीची शेव कशी करायची किंवा ज्वारीची शेव कशी करायची या रेसिपी सुद्धा दाखवलेल्या आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती प्लेलिस्ट मध्ये जाऊन नक्की पाहू शकता. millet रेसिपी मध्ये तुम्हाला खूप साऱ्या छान छान रेसिपी पाहायला मिळतील. आणि तुम्ही जर असे पदार्थ केले ग्लुटन फ्री तर दीपावलीमध्ये तुम्ही बिनधास्तपणे खाऊ शकता. तर आजची आपली ही नाचणीची चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या millet च्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीची चकली करण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर या वाटीने मोजून आपल्याला 2 वाट्या पीठ घ्यायचं आहे. आणि इथे मी पाव वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात तुम्हाला सांगायचं झालं तर 50 ग्रॅम हे बेसनचं पीठ आहे, 50 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 200 ग्रॅम नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आणि मसाल्यांमध्ये इथे मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 2 चमचे चकली मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धने जिरेची पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, थोडीशी हळद आपल्याला लागणार आहे, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा तेल घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी इकडे पाणी गरम करायला ठेवलंय. तर आता आपण हे पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी मी इथे परात घेतलेली आहे. यामध्ये आपण सुरुवातीला नाचणीचं पीठ घालूयात, नंतर गव्हाचं पीठ घालूयात, बेसनचं पीठ घालूयात, चकली मसाला, धने जिऱ्याची पूड, ओवा, तीळ घालायचे आहेत, थोडीशी हळद आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. एक लक्षात ठेवा, आपण यामध्ये चकली मसाला सुद्धा घातलेला आहे, त्यामुळे तिखट आणि मीठ हे अगदी प्रमाणामध्येच घालायचं आहे. तर त्यामध्ये सुद्धा तिखट आणि मिठाचं प्रमाण असतं चकली मसाल्यामध्ये, त्यामुळे यामध्ये थोडंसंच तिखट मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण घालूया तेल. एक चमचाभर तेल एवढ्या पिठासाठी पुरेसं होतं. जास्त जर तुम्ही तेल यामध्ये घातलं तर चकली तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी प्रमाणामध्येच आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तेल यामध्ये न गरम करताच मी घातलेलं आहे. तुम्हाला कडकडीत मोहन करून घालायचं असेल तरीही घालू शकता, पण असंही घातलं तरी काही हरकत नाही. हे व्यवस्थित पिठाला चोळून घेणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही छान पिठाला तेल चोळून घ्याल तेवढी चकली आपली छान होते, खुसखुशीत होते. हे व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम जास्त घालू नका. सुरुवातीला थोडंसं चमच्याने हलवून घेऊयात आणि नंतर हाताने हे मळून घ्यायचं आहे. पाणी जास्त कडक करायची काहीच गरज नाही, अगदी थोडंसं बुडबुडे यायला लागल्या की गॅस बंद करायचा आहे आणि हलकसं गरम करून घेतलं तरी चालेल. आता आपण हे व्यवस्थित हाताने मळून घेऊया. सुरुवातीला याचा घट्ट गोळा तयार करायचा आहे आणि नंतर जसं जसं आपण चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ भरू त्यावेळेस हे चुरून त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, तर यातलं मी अर्ध पीठ बाजूला काढून घेते आणि याला थोडंसं पाण्याचा हात लावून हे पीठ असं चुरून घेऊयात किंवा मऊ करून घ्यायचं आहे. खूपही जास्त पातळ करायचं नाही, तर जास्त जर तुम्ही हे पीठ पाणी लावून पातळ केलं तर या चकलीला काटे येणार नाहीत. जेवढं घट्ट ठेवून तुम्ही चकली करून घ्याल तेवढे काटे छान येतील. तर त्यासाठी आपल्याला असं नॉर्मल सैल करून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि चुरून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं हे पीठ चकलीसाठी तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. याचा एक असा छानसा रोल करून घेऊया आणि चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊया. आता याच्यावरती झाकण लावूया आणि याची चकली तयार करून घेऊया. मी इथे पोळपाट घेतलाय, पोळपाटावरती आपण ही चकली तयार करून घेऊयात. नाचणी ही ग्लुटन फ्री असते, याला अजिबात चिकटपणा नसतो. त्यासाठी इथे मी आज थोडंसं गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही यामध्ये डाळी घालून भाजणी तयार करून सुद्धा चकली तयार करून घेऊ शकता. मस्त मस्त छान अशी काटेरी चकली आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण थोडीशी चकली अगोदर करून घेऊयात आणि नंतर तळून घेऊयात. जेवढ्या तुमच्या कढईत मावतील तेवढ्या चकल्या सुरुवातीला करून घ्यायच्या आहेत आणि नंतर बाकीची चकली नंतर जसजसं तळत जाईल तसतसं दुसऱ्या चकल्या तयार करायच्या आहे. एकदम चकल्या तयार करून ठेवू नका, नाहीतर नंतर त्या चकल्या उचलताना तुटतात. इथे मी 4 चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊयात. आता चकली घेताना असं एक उलातनं घ्यायचं आहे आणि याच्यावरती चकली आपल्याला घ्यायची आहे आणि अशीच हे उलातनं तेलामध्ये सोडून ही चकली तळून घ्यायची आहे. इकडे तेल आपलं छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी एक गोळा टाकून बघितला, गोळा पटकन वरती आला आणि त्याला छान बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ही चकली या तेलामध्ये सोडूया. जेवढ्या कढईमध्ये बसतील, तेलामध्ये बसतील तेवढ्याच सोडायच्या आहेत, जास्त गर्दी करू नका, नाहीतर काय होतं की चकलीचा आकार बदलतो. तर त्यासाठी तेलामध्ये बसतील तेवढ्याच यामध्ये चकल्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त अशा आपली चकली तळली जाते. किंवा सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आणि तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस नंतर मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. जास्त फुल गॅस ठेवून तळू नका किंवा जास्त कमी सुद्धा ठेवू नका. तर मीडियम गॅसवरती ही चकली छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. जेव्हा ही चकली पूर्ण तळली जाते त्यावेळेस याचं जे बुडबुड दिसतंय ते पूर्ण कमी होतं, त्यामुळे आपल्याला समजतं की चकली आपली छान तळलेली आहे. आता आपण ही चकली काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची सगळी चकली तळून घेऊयात. एकदा तेल गरम झालं की नंतर गॅस मीडियम करायचा आहे, खूपही कमी करू नका. मीडियम गॅसवरती आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे.
खमंग, खुसखुशीत व पौष्टिक नाचणीची चकली आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त चकली तयार झालेली आहे. करायला एकदम सोपी आहे. या दीपावलीमध्ये अशी पौष्टिक चकली नक्कीच तुम्ही बनवून खाऊ शकता. तुम्ही पाहू शकताय प्रत्येक पदार्थ हा गव्हाचा किंवा मैद्याचा बनवलेला असतो, तर हा तुमच्या डाएटसाठी किंवा तुम्ही पथ्य पाळत असाल तर त्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्हाला शुगर आहे, बीपी आहे तर त्यासाठी तुम्ही ही बिनधास्तपणे चकली खाऊ शकता. इतकी मस्त चकली होते, चवीलाही खूप मस्त लागते. या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. पहा, एकदम छान कुरकुरीत आणि एकदम खमंग खुसखुशीत अशी चकली आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आजच्या आपल्या रविवार स्पेशल दीपावली विशेष रेसिपीमध्ये ही नाचणीची चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.